तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. होलिका दहन ही कथा सर्वांनी वाचलीच आहे, सर्वांना माहितीही झाली असेल. भगवान विष्णूने नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूला मारले होते. ही कथा आपण पाहूया आज. कुठलाही वेळ न घालवता आपण सुरू करूया की भगवान विष्णूने नरसिंहाचा अवतार का घेतला होता. भगवान नरसिंह हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे देवता आहेत. अधर्म आणि अत्याचार करणाऱ्यांना भगवान नरसिंह कठोर शिक्षा देतात. विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांनी अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी अनेक अवतार घेतले. धार्मिक मान्यतानुसार भगवान विष्णूच्या 12 अवतारांपैकी नरसिंह हा 6वा अवतार आहे. भगवान नरसिंह हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे देवता आहेत. अधर्म आणि अत्याचार करणाऱ्यांना भगवान नरसिंह कठोर शिक्षा देतात. धर्मग्रंथानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला आपल्या भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे शरीर धारण केले आणि राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूचा वध केला. म्हणूनच या दिवशी <clears throat> Narasimha जयंती साजरी केली जाते. कोणत्या कारणासाठी नरसिंह अवतार घेतला भगवान विष्णूने? कश्यप ऋषींच्या दोन मुलांपैकी एकाचे नाव हिरण्यकश्यप होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केले होते आणि देव, देवी, पुरुष, स्त्री, असुर, यक्ष किंवा इतर कोणताही प्राणी त्यांना मारू शकणार नाही असे वरदान प्राप्त केले होते. ना दिवसा, ना रात्री, ना दुपारी, ना घरात, ना बाहेर, ना आकाशात, ना पाताळात, ना शस्त्राने, ना अस्त्राने हे वरदान प्राप्त करून ते स्वतःला देव समजू लागला. हिरण्यकश्यप आपल्या प्रजेला त्याची पूजा करण्यास भाग पाडू लागला. जे त्याची पूजा करीत नाही त्यांचा तो विविध प्रकारे छळ करत असे. भगवान विष्णूच्या भक्तांवर त्याला राग यायचा. हिरण्यकश्यपला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. ते भगवान विष्णूची निस्सीम भक्ती होते. हिरण्यकश्यपला ही गोष्ट कळताच त्याने प्रल्हादला समजावले. त्याने आपल्या मुलाला सांगितले की आपला बाप देव आहे, त्याने फक्त त्याचीच पूजा करावी. परंतु हिरण्यकश्यपने वारंवार नकार दिल्यानंतरही प्रल्हादने भगवान विष्णूवरील आपली भक्ती सोडली नाही. हिरण्यकश्यपने प्रल्हादला आपला अपमान समजून मारण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु श्रीहरी विष्णूच्या कृपेने तो वाचला. शेवटी हिरण्यकश्यपने आपली बहीण होलिकाला प्रल्हादाला हातात घेऊन अग्नीत बसवण्यास सांगितले, कारण होलिकाला आशीर्वाद मिळाला की तिच्या केसांनाही आग लागू नये. पण जेव्हा होलिका प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली तेव्हा श्रीहरीच्या कृपेने ती स्वतः त्या आगीत जाळून मेली आणि प्रल्हाद वाचला. शेवटी चिडलेल्या हिरण्यकश्यपने आपला मुलगा प्रल्हाद याला एका खांबाला बांधले आणि त्याला मारण्यासाठी तलवार काढली आणि म्हणाला, मला सांग तुझा देव कुठे आहे? प्रल्हाद म्हणाला की या खांबात देव आहे, तू मला कुठे बांधले आहेस? हिरण्यकश्यपला प्रल्हादाचा वध करायचा होता. नरसिंहाने खांबातून बाहेर पडून हिरण्यकश्यपचा वध केल्याने भगवान विष्णू अवतरले.
अशा प्रकारे ही कथा आहे. अशी म्हणजे एक वाचतानाही खूप अंगावरती शहारे येतात तेव्हा ही जी कथा झाली. ही जे या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. होळीच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एखाद्या चौरंगावर लाल, पांढरे किंवा पिवळे कापड ठेवा आणि त्यावर भगवान नरसिंह आणि महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. भगवान नरसिंहाच्या पूजेमध्ये पंचामृत, फुले, फळे, पंचमेव, कुमकुम, केसर, नारळ, अक्षत आणि पितांबर यांचा वापर करा. भगवान नरसिंह ओम नरसिंहाय वरप्रदाय नमः या मंत्राचा जप करा. परोपकारासाठी छान गोष्टी दान करा. भगवान नरसिंह हेच भगवान विष्णू आहेत. शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराची पूजा केली पाहिजे. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूच्या या उग्र स्वरूपाची पूजा केल्याने पाप नष्ट होते आणि संकटेही दूर होतात. ज्याप्रमाणे विष्णूजींनी भक्त प्रल्हादाचे रक्षण केले, त्याप्रमाणे कोणत्याही संकटाच्या वेळी भगवान नरसिंहाचे नामस्मरण केल्यास भक्तांना संकटातून त्वरित मुक्ती मिळते. जे भक्त नृसिंह जयंतीच्या दिवशी भगवान नृसिंहाची पूजा करतात त्यांना शत्रूवर विजय प्राप्त होतो. भगवान नरसिंहाची उपासना केल्याने मनोबल वाढते, ज्यामुळे आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर होते आणि शौर्य, गती, शक्ती मिळते. तर अशा प्रकारे आपण नरसिंहाची ही गोष्ट पाहिली. भगवान विष्णूने का नरसिंहाचा अवतार घेतला होता हेही पाहिलं. सर्वांनी व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.